मी शीतल इंगळे, viraj aaicha ladka ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी आज कढी पकोडा बनवणार आहे. त्याचं मी सामान तुम्हाला साहित्य दाखवते. दही घेतले एक वाटी, छोटी वाटी बेसन घेतले, हे दोन्ही मिक्स करून आणि याचं दाखवते मी तुम्हाला. आणि हे भजीचं साहित्य आहे, कोथमीर, एकच मिरची आणि एकच कांदा आणि अर्धी वाटी बेसन आहे, कारण की थोडेसेच भजी करायचे, राजला आवडतात म्हणून मिरच्या कमी टाकल्या मी. आता दहीला तडका देणार आहे कढीला. मोहरी, मेथी, अद्रक, हिरव्या मिरच्याचे एकच मिरची उभे काप केलेले, लाल मिरच्या दोनच, कढीपत्ता, जिरं, हळद, लाल तिखट आणि हा कांदा होता एक थोडासा, तो टाकणार आहे आणि गूळ टाकणार आहे एवढं. आता आपण पुरसी बेसन आणि दही मिक्स केले, थोडं पाणी टाकते यात, अजून थोडं पाणी टाकते. मी 2 तांब्या भरून पाणी टाकलेले आहे. आता आपण जरा मिक्सरला बारीक करू. तुमच्याकडे रवी असेल तर तुम्ही रवीनी करू शकतात, माझ्याकडे रवी नाही आहे म्हणून मी डायरेक्ट ग्राइंडरनी करणार आहे. हे बघा, मी असं पातळ करून घेतले बेसन आणि दही, आणि याला फक्त हलवत राहायचं, हलवत राहायचं जोपर्यंत याला उकड येत नाही तोपर्यंत हलवत राहायचं. एकदा उकड आली ना मग आपण सोडून द्यायचं, नाहीतर हलवणार नाही ना ती कढी फुटून जाणार, म्हणून उकड येऊसपर्यंत असं हलवत राहायचं. आणि नंतर मग मी तडका देणार आहे. आणि हे बघा हळद, आता मी हळद टाकते. हळद टाकते 1 चमचा. आपल्याला हळद कमी वाटली तर तुम्ही टाकू शकता हळद, पण मला असं वाटतं की बस झाली हळद एवढी. चांगली उकळली आहे, परत उकळलं ठेवणार आहे. आता मी जरा या गॅसवर ठेवते. आता आपण भजी बनवायला घेऊ. काढणार आहे तर तेल जरा जास्ती लागणार आपल्याला. हे बघा, नंतर भजी झाल्याच्या नंतर मी आता तडका देणार आहे, ते पण दाखवते तुम्हाला. थोडी हळद घेतली आहे, मीठ, मी आज सोडा नाही टाकलाय, आता मीठ टाकते मी कढीमध्ये. हे बघा, मीठ तुमच्या प्रमाणे टाका, किती लागतं कमी जास्त. का सगळं मिक्स करते मी, कांदा, कोथिंबीर, मिरची, हळद. आता पाणी ओतून आणि कालवते. त्यात सोडा नाही टाकलाय मी.
हे बघा आपल्या भजीचं सारण हे बघा व्यवस्थित झालं आहे बेसन. आता आपण भजी टाकायला घेऊ. लय मोठे भजी नाही टाकायची, अशी लहान लहान भजी टाकायची, कारण की ते कढीमध्ये जरा फुगतात भजी. भजी आपली व्हायला आलेली आहे. आणि तुम्ही मिरच्या ना कमी टाका, पोरांना खात असेल तर, कारण की राजला भजी अशी सुकी आवडते खायला, म्हणून त्यासाठी मी कमी टाकली भजी मिरच्या. पण तुम्ही पण मिरच्या कमी टाका, पोरं खात असेल तर. भजी जरा मी लालच काढणार आहे. हे बघा अजून आपली लाल नाही झाली आहे भजी. आपली भजी अशी लाल झालेली आहे. आता मी काढते. नुसतं बेसनची सुद्धा आपण भजी बनवू शकतो, असं काही नाही आहे. पण आज राज खाणार होता म्हणून मी जरा कांदा, मिरची, कोथिंबीर असं टाकलं आहे, कारण की पोरांना सवय लागली पाहिजे ना, त्याच्यामुळे. मी कांदा तळलेला टाकते आणि एवढा गूळ टाकते. भजी पण टाकते. का मोहरी, जिरं, मेथीदाणा, अद्रक, कढीपत्ता, मिरच्या आणि लाल हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या. आणि हिंग. हिंग मी तुम्हाला सांगायला विसरली. आपला मसाला हा रेडी झालेला आहे. तिखट, आता तिखट टाकते. कढीमध्ये टाकते मी. हे बघा आपल्या कढीला मस्तपैकी हे बघा, आणि चांगली उकळ येऊन द्या कढीला.
आपली कढी झालेली आहे. जरा उकळ आली का मग मी तुम्हाला दाखवते. थोडी कोथिंबीर टाकते. कढी आपली चांगली उकळलेली आहे. हे बघा, तुम्हाला कशी हवे, पातळ घट्ट त्याप्रमाणे करा, का की मी भाताबरोबर चपातीबरोबर छान लागते कढी. माझी कढी झालेली आहे. भात आहे, चपाती आहे, भजे आहे आणि या कढीमध्ये सुद्धा भजे आहे. तडका दिलेली कढी आहे. तुम्ही खाऊन बघा आणि मला सांगा की कशी झाली. हे बघा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.